इस कार्यकारिणी की महत्वपूर्ण घोषणा आज होने जा रही है. इस मौके पर यहाँ पर उपस्थित, जिनके माध्यम से घोषणाएं होने जा रही है, ऐसे शहर के ऊर्जावान, जिनका नेतृत्व सभी को मालूम है, जिनके माध्यम से पार्टी के बहुत अच्छे कार्य नियुक्ति के बाद हो रहे हैं, ऐसे हमारे नेतृत्व सम्माननीय अनिल जी अहिरकर साहब, महिलाओं की अध्यक्ष सम्माननीय हमारी ताई
सुनीता यादव,
सुनीता एरडे ताई, प्रदेश के हमारे प्रवक्ता और प्रदेश के महासचिव हमारे बड़े भाई प्रशांत जी पवार साहब, प्रदेश के महासचिव तानाजी वनवे साहब, प्रदेश के महासचिव हमारे राजेश जी माटे साहब, प्रदेश के सचिव आनंद सिंह जी, बजरंग सिंह जी परिहार, रमन जी ठवकर और आज जिनकी नियुक्ति कोषाध्यक्ष के करके कार्यकारिणी में की जाने वाली है, ऐसे हमारे वीरेंद्र जी यादुका जी, सभी का तहे दिल से स्वागत.
वीरेंद्र जी यादव का
आज ज्या पद्धतीने कार्यकारिणी करण्यात आलेली आहे त्यामध्ये प्रामुख्याने शहर विभागामध्ये एक महत्त्वाची भूमिका, एक महत्त्वाची ताकद ज्या माध्यमातून मिळते, असे सर्व विभागीय अध्यक्ष तोलून मापून त्यांचं कार्यकर्तृत्व बघून आज करण्यात येत आहे. तसेच ज्या लोकांच्या माध्यमातून या संघटनेला अनेक वर्षांपासून बळ मिळालेलं आहे, सन्माननीय प्रशांतजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेमध्ये अनेक लोकांनी काम केलेलं आहे.
दुपट्टे दुपट्टे
त्यांची पक्षकार्यासाठी जी प्रगती बघून, जे कार्य बघून त्यांना उपाध्यक्षपदी, काही लोकांना महासचिवपदी, काही लोकांना संघटन सचिवपदी, काही लोकांना सचिवपदी अशी कुशल चांगली ताकद देणारे पक्षासाठी अशा लोकांची आज नियुक्ती होणार आहे. मी या प्रसंगी सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. सन्माननीय शहराचे अध्यक्ष
आमचे शहराचे ऊर्जावान कार्याध्यक्ष श्रीकांतजी शिवणकर आपणास दिलेली आहेच. कार्यकारिणी बनवण्याकरता थोडा विलंब झाला, याचा उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, आजी आमदार, माजी खासदार व सर्व महाराष्ट्राचे अध्यक्ष नागपूरला माझ्या टेन्युअरमध्ये येऊन जो शिबिर झाला त्या मी खरंच भाग्यवान समजतो की असा मौका फार कमी लोकांना मिळतो. तो मला ते सफल तो शिबिर जे आहे ते सफल शिबिर झालं. त्यामध्ये अनेक घेण्यात आलेले. कालच आम्ही मुंबईला होतो. नागपूर महाराष्ट्राच्या सर्व अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना तिथे निमंत्रित केलं होतं व वरली डोममध्ये काल एक मीटिंग झाली व त्या ठिकाणी ते ज्या शिबिरमध्ये ठरलेलं होतं की काम पक्ष कसा वाढवायचा, कारण यावर हे एक चेहरा आहे ना, या टेक्नॉलॉजी
आवाज या या.
ठीक. रोज टेक्नॉलॉजी बदलते, माणसांनी त्याच्या अनुषंगाने पुढे जायचं आहे. म्हणून त्यांनी नवीन एक ग्रुप फाउंड केला महाराष्ट्रामध्ये व सर्व पदाधिकाऱ्यांना त्यामध्ये ते समाविष्ट करणार आहेत, सर्व अध्यक्षांना, सर्व मंत्र्यांना, सर्व आमदार खासदारांना. व तुम्ही काय काम करता, नुसतं उपाध्यक्षपद घेतलं, अध्यक्षपद घेतलं, त्यानंतर संपलं, असं आता होऊन असं चालणार नाही. कारण एक टीम महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे आपलं परफॉर्मन्स दाखवण्याची. तर ते परफॉर्मन्स त्या जो ग्रुप बनवला आहे त्यांनी, त्याला काय म्हणतो आपण,
Connect, NCB connect.
NCB connect एक ॲप त्यांनी बनवलेला आहे. तो ॲप पदाधिकारी इकडे लावा, शेअर काही लावा, एक ॲप पदाधिकाऱ्यांकडे तो आपल्याला त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागेल व आपल्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, रोजच्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. दुसरा पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो का आपण खूप एक म्हणजे चमको ॲक्टिव्हिटीज करून लोकांना आक्रोश नाही करू शकत. बरं वाटणे हा भाग वेगळा आहे, बढिया दिख रहा है, लाइटिंग लगा दिया, प्रोग्राम कर लिया. पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही सामान्याच्या घरी घरी जा, काही तामझाम न करता 4-5 जण मिळून प्रमुख लोकांना घेऊन आपापल्या एरियामध्ये आपले जे नातेवाईक आहे, आपले परिचित आहे, त्यांच्या फॅमिलीशी तुम्ही मिळा, तर ती फॅमिली तुम्हाला जुळेल, असं त्यांचं हा या प्रकारचा एक आमूलाग्र बदल जो आहे राजकारणामध्ये होऊ घातलेला आहे. तर त्यानुसार ना ही पहल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्यानुसार आम्ही जाणार आहोत. आमचं कार्याचं मोजमाप जे आहे ते त्या माध्यमातून होणार आहे. म्हणून माझ्या आज मी जाहीर करणार आहे जी कार्यकारिणी, त्यांनी हे समजून घ्यावं का त्यांचा कार्याचा आढावा आपोआप डे टू डे प्रदेशकडे जाणार आहे. तिथून ते आम्हाला फीडबॅक देणार आहे की तुमचे एक पदाधिकारी काम करत नाही किंवा काम करतात. म्हणजे फार चांगली गोष्ट, काम करणाऱ्यांकरता चांगली गोष्ट झालेली आहे व नुसतं पद घेऊन कार्ड वापरून काम करणाऱ्यांकरता ही गोष्ट चांगली नाही आजच्या हिशोबाने. तर मी आजची कार्यकारिणी माझ्या या ठिकाणी बसलेले सर्व मान्यवर या ठिकाणी बसलेले आहे. सर्व नाव घेण्यामध्ये वेळ जाईल, सर्वांना तुम्ही ओळखताच आहे. शहरामध्ये अनेक वर्षापासून आपण काम करतो. इमिजिएट 5 प्रेसिडेंट आहे, ग्रामीणचे नवनियुक्त अध्यक्ष आहे व सर्व प्रदेश पदाधिकारी आहे. माजी अध्यक्ष दिलीप पनकुले साहेब आहेत. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत व ज्यांना नियुक्ती आज देणार आहोत ते त्यांना तेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण बोलावलेलं आहे. तर यामध्ये अनिल अहिरकर अध्यक्ष, श्रीकांत शिवणकर कार्याध्यक्ष ते हे आहेच, ते वरून नियुक्ती आहे त्यांची. उपाध्यक्ष म्हणून मागे मी 4 वर्ष जेव्हा जुन्या बॉडीमध्ये अध्यक्ष होतो त्यावेळेला खांद्याला खांद्याला माझ्याशी काम करणारे वीरेंद्र यादुकाजी या ठिकाणी आहे. ते आप खडे हो जाइए एक मिनिट. यांना कोषाध्यक्ष म्हणून आम्ही जाहीर करतो आहे.
हा, दुपट्टा. महिला अध्यक्ष आहे, त्या तुमच्या महिला प्रांताध्यक्षांचा ना आम्ही चर्चा झालेली आहे. तुम्हाला योगाचे अध्यक्ष आले आहे का? विचार करावा लागेल, विचार केला पाहिजे ना. दोघंही आज महत्त्वाच्या वेळेला नाही आहे, तर विचार करावा लागेल. या प्रसंगी विशेष निमंत्रित उपस्थित आहेत. विशेष निमंत्रितांचा अर्थ असा आहे की जेव्हा किंवा कोणते आम्ही निर्णय घेऊ किंवा काही पदाधिकाऱ्यांच्या, आमचे इमिजिएट पास्ट प्रेसिडेंट, प्रदेशचे प्रवक्ता महासचिव प्रशांतजी पवार आहेत, तानाजी वनवे साहेब आहेत, आबा पांडे मॅडम आहेत, राजेशजी माटे आहेत या ठिकाणी, आनंद सिंगजीसुद्धा आहे, बजरंग सिंगजी परियार आहेत, जानबा मस्के आहेत, डॉक्टर जानबा मस्के आहेत व दिलीप पनकुले भाऊ आहेत. हे सिनियर लीडर्स आहेत नागपूर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. तर यांच्याशी ज्यांचा अनुभव जो आहे तो अनुभव यांच्यासोबत शेअर करून कसं चांगलं करता येईल असा या ठिकाणी आम्ही ठरवलेला आहे. हे विशेष निमंत्रित राहणार आहे. त्यानंतर विभागीय, पहिले मी माझी उपाध्यक्ष डिक्लेअर करतो. हां, विभागीय अध्यक्ष.
पूर्व ब्रह्मानंद.
पूर्व नागपूरचे विभागीय अध्यक्ष म्हणून आम्ही ब्रह्मानंद मस्के यांच्यावर जबाबदारी देत आहोत. ते आज पुण्याला आहे, आउट ऑफ आहे. त्यांचे मस्के साहेब आल्या, त्यांनी ते स्वीकार करावा त्यांचं नियुक्तीपत्र असे त्यांना
ही कार्यकारिणी T20 खेळणार आहे आणि किती लोकांची तुम्ही कार्यकारिणी जाहीर केली आहे?
आम्ही कार्यकारिणी जवळपास 25 लोकांची या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कार्यकारिणी 25 लोगों की जाहिर की है आज पहली कार्यकारिणी. अब हमारे 6 विधानसभा के जो अध्यक्ष है वो अपनी कार्यकारिणी 30 दिन में जाहिर करेंगे और हमारे जो फ्रंटल के और जो सेल के प्रमुख है, जिनकी नियुक्ति 8 दिन के अंदर में हम प्रदेश से बातचीत करके करने वाले, वो भी अपनी नियुक्ति या अपनी टीम जो है वो 15 दिन के अंदर बनाएंगे. यानी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की जो फौज है वो 15-20 दिन के अंदर में दमदार तरीके से तैयार हो जाएगी.
कैसे कार्यकर्ताओं को चुना गया है, किन कार्यकर्ताओं को अवसर दिया है आपने, क्या देखा इनमें जिसको मेरिट बेस पर चुना है?
ये सब पदाधिकारी जो है इनको मेरिट बेस पे चुना गया है, जिनको काम करने के अंदर से तीव्र इच्छा शक्ति है, जो जनमानस के प्रश्न छुड़ाना चाहते हैं, जो लोगों के बीच में जाकर अपनी बात रख के लोग उनकी समस्याओं के लिए लड़कर लड़ना चाहते हैं, सरकार जरिए हमारी रही तो भी सरकार के खिलाफ भी जाके लड़ने का मौका है तो वो हिम्मत रखते हैं, ऐसे लोगों को यहाँ मौका दिया है हमने।
25 लोगों की कार्यकारिणी में एक भी महिला नहीं है, क्या बात है?
क्योंकि हमारी एक महिलाओं की स्पेशल विंग है, टीम है, और उनके अंदर में अगर यहाँ महिला लेंगे तो उनको नाराज़ हो जाएगी कि भाई हमारी टीम के लोग ले रहे हैं। तो सुनीता अहिरने हमारी महिला अध्यक्ष है, उनको पूरी ताकत के साथ पूरी टीम बना के हम देने वाले हैं।
क्या इंडिविजुअल लड़ाने की तैयारी है सारी चीजें?
देखो, हमारे युति में है, आपने जो सवाल किया कि इंडिविजुअल लड़ाने के, ऐसा कुछ नहीं है। हम तो चाहते हैं कि भाई युति में ही लड़ाई हो तो फायदा सबका होगा, लेकिन हमारा सम्मान रखा जाएगा तहाँ वहाँ तक के हम समर्पित रहेंगे युति के में। लेकिन अगर ऐसा लगेगा कि भाई नहीं, उनकी इच्छा नहीं है, सम्मान हमारा रखा नहीं जा रहा है, तो हमको अपनी पार्टी बड़ा करने का इससे बड़ा मौका कहीं नहीं मिलेगा।
आपके सम्मान का आंकड़ा क्या है?
सम्मान का आंकड़ा हमारे नेता डिसाइड करेंगे। अभी नेता आने वाले हैं Nagpur में, जल्दी बताया जाएगा।
आपकी पार्टी में जो बाहर से लोग आए उसकी?
बाहर से जो लोग आए वो पूरी अपने मर्जी से हमारे साथ इन्वॉल्व हुए हैं और मैं आपको लिखित रूप से बता देना चाहता हूँ कि फुल पूरे टाइम वो हमारे साथ में रहने वाले। चारों अध्यक्ष इधर ही आ जाइए, 6।
धन्यवाद।